क्रांतिसिंह नाना पाटील चौकात राम मंदिर देखाव्याचं भव्य उद्घाटन, साठ वर्षांची परंपरा, सामाजिक उपक्रमांची जोड. पंढरपूर शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील चौक इथं सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जाणार आहे. या वर्षीचे भव्य आकर्षक अयोध्येतील राम मंदिर देखावा असणार आहे. आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांच्या संकल्पनेतून साकारल्या जाणाऱ्या राम मंदिर देखावा उभारण्यास सुरुवात झाली असून याचं पूजन मंडळातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संतोष भाऊ नेहतराव यांच्या उपस्थितीत पार पडले. याचं उद्घाटन घटस्थापनेच्या दिवशी भक्तिभावात आणि उत्साहात होणार आहे. या नवरात्र उत्सवाची परंपरा गेल्या साठ वर्षांपासून पंढरपूरमध्ये अखंडपणे नेहतराव परिवाराच्या वतीनं सुरू आहे. यावर्षीचा देखावा श्रीराम जन्मभूमीच्या प्रेरणास्थळी आधारित असून त्यात धार्मिकता, कला आणि सामाजिक जाण यांचा उत्तम संगम पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक लाइटिंग व साऊंड इफेक्ट, कीर्तन, आरती, भजन व सांस्कृतिक कार्यक्रम, महाआरती आणि महाप्रसाद रोज यामध्ये विविध धर्मीय वयोगटातील लोकांचा सहभाग असणार आहे. संतोष भाऊ नेहतराव यांचं नेतृत्व. संतोष भाऊ हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक कार्यातही सातत्यानं अग्रेसर असून त्यांनी पंढरपूर शहरात एकतेचा, सेवाभावी आणि सांघिकतेचा एक आदर्श उभा केला आहे. त्यांच्याद्वारे चालवलेला हे उपक्रम नवरात्र उत्सवाला एक सामाजिक व्यापक सामाजिक मूल्य प्रदान करतात. सामाजिक उपक्रमांचं वैशिष्ट्य. या उत्सवाच्या निमित्तानं केवळ धार्मिक कार्यक्रमच नव्हे तर विविध सामाजिक उपक्रमांनाही विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. नवरात्र उत्सवादरम्यान प्रमुख उपक्रमांमध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, मोफत कॅम्प, महिलांसाठी सक्षमीकरण कार्यशाळा, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा व पारितोषिक वितरण, साफसफाई व वृक्षारोपण मोहीम राबवण्यात येणार आहे. हे सर्व उपक्रम संतोष भाऊ नेहतराव आणि त्यांच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या टीमनं आयोजित केले असून समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दृष्टिकोनातून राबवले जात आहेत. घटस्थापना ते विजयादशमीपर्यंत उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवामध्ये दररोज धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. पंढरपूरकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे.